नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके रणजीत सर निंबाळकर बैलगाडा क्षेत्रात बरेचशा विक्रमी खरेदी करत असतात. त्यामध्येच त्यांनी sarja, सुंदर, हिरा अशा नामवंत बैलाच्या त्यांनी विक्रमी खरेदी केलेल्या आहेत. असंच त्यांनी काल शंभू नावाचे एक जबरदस्त वासरू मित्रांनो खरेदी केलेलं आहे. मी फोटोमध्ये पाहू शकता, अतिशय जोरदार असे वासरू आहे. आदत आहे मित्रांनो हे वासरू. तर सर्वांना उत्सुकता होती की हे वासरू आपल्याला केव्हा पळताना दिसणार किंवा कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार, ते आज आम्ही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, हे वासरू आपल्याला उद्या जे कोरेगाव एम I D C येथे हिंदू हृदय सम्राट केसरी मैदान होणार आहे, त्या मैदानामध्ये आपल्याला रणजीत सर निंबाळकर यांची नवीन खरेदी शंभू या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर त्याचा पैरा तर पैरा मित्रांनो अजून तरी काही निश्चित सांगता येणार नाही, कारण मित्रांनो ही नवीन खरेदी आहे आणि याची स्पीडवरून आपण सांगू शकत नाही की कोणता पैरा आहे. तरी पैरा समजल्यास मी नक्कीच तुम्हापर्यंत सांगेन. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.